दिशा सालियन प्रकरणावरून विधानसभेमध्ये गोंधळ पाहायला मिळाला आणि या निमित्तानं सुशांत सिंग दिशा सालियन यांच्या मृत्यूची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली.
ज्या फ्लॅटमध्ये त्याचा मृत्यू झाला तो फ्लॅट चौकशीसाठी ताब्यात ठेवला पाहिजे. तो फ्लॅट Uddhav Thackeray सरकारनं घाई गडबडीत मूळ मालकाला परत केला. अध्यक्ष मग एवढंच झालं नाही, त्या फ्लॅटला 68 दिवसात परत दिला. त्या फ्लॅटमधलं सगळं फर्निचर काढलं गेलं, त्या फ्लॅटला रंगरंगोटी केली गेली. काय कारण? त्यांना पुरावे उठवायचे होते, त्यांना पुरावे नष्ट करायचे होते. एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट Uddhav Thackeray सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते Sharad Pawar गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
देतोय देतोय, 2 मिनिटात तुम्ही बोला, 2 मिनिटं
सीबीआयनं या प्रकरणाला, हे प्रकरण पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
देतो.
पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय?